कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री Garud Puran अध्याय अकरावा. या अध्यायात पाहणार आहोत आपण दशगात्र विधी वर्णन, म्हणजेच दहा दिवसापर्यंतच्या क्रिया. गरुडाने भगवंताला पुन्हा प्रश्न केला की हे केशवराज, तुम्ही मला दशगात्र विधीचे महत्त्व वर्णन करून सांगितले. आता तो विधी केल्याने कोणते फळ मिळते, तसाच निपुत्रिकासाठी हा विधी कुणी करावा ते सांगा. त्यावर भगवंत म्हणाले की हे गरुडा, जो विधी केल्याचे फळ म्हणून सत्पुत्र पित्याच्या ऋणातून मुक्त होतो असा तो दशगात्र विधी मी तुला सांगतो, तो ऐक. प्रथम पुत्राने पितृविरहाच्या दुःखाला आवर घालावा. सात्विक वृत्ती धारण करून खंबीरपणे पित्यासाठी पिंड द्यावेत. त्यावेळी अजिबात रडू नये व आसवे ढाळू नयेत, कारण असे झाले तर त्या प्रेताला ते अश्रू व कफ वगैरे नाईलाजाने पिणे भाग पडते. म्हणून निष्फळ व निरर्थक विलाप करू नये. त्याचे कारण असे आहे की जरी मृत व्यक्तीसाठी रात्रंदिवस हजारो वर्ष रडत राहिले तरी ती व्यक्ती त्याच रूपात व त्याच देहात पुन्हा कधीही दिसणार नसते. जो जीव जन्मास येतो त्याचा मृत्यू होणे अटळ असते व मृत्यूनंतर त्याला नवीन देहात व नवीन नावरूपात जन्म मिळणे हे देखील निश्चित असते. तेव्हा बुद्धिवान व्यक्तीने मृतासाठी दुःख करू नये. मेलेली व्यक्ती पुन्हा त्याच रूपात व त्याच नावाने उत्पन्न होऊ शकेल असा कोणताच मानवी किंवा दैवी उपाय नाही. अटळ अशा घटना जर बदलणे शक्य असते तर नळराजा, दाशरथी राम, युधिष्ठिर राजा यांच्यासारख्यांना दुःख का भोगावे लागले असते? कुणीही दुसऱ्या कोणाची सोबत कायम करू शकत नसतो. जीवसुद्धा आपल्या शरीरात अनंत काळ राहू शकत नाही. मग इतर संबंधिताची काय कथा? ज्याप्रमाणे प्रवासी लोक रस्त्यात सावलीसाठी वृक्षातळे विसावतात, गप्पा मारतात, श्रम परिहार झाला की उठून आपापल्या दिशेने निघून जातात, त्याप्रमाणे देहधारी जीवांचा संबंधसुद्धा जगात तेवढ्यापुरताच तात्पुरता असतो. सकाळी उत्तम शिजवलेले अन्न सायंकाळी शिळे व निरुपयोगी होते. मग अन्नामुळे जो देह पोसला जातो तो तरी कायम कसा एका अवस्थेत राहू शकेल? तेव्हा विरहाच्या दुःखावर अशा प्रकारच्या विचारांचे औषधच उपयोगी आहे. म्हणून असे चिंतन करून अज्ञानामुळे होणारे दुःख आवरून पुत्राने पुढच्या क्रिया कराव्यात. जर पुत्र नसला तर सुनेने क्रिया कराव्या. मृताची पत्नी नसली व पुत्र नसला तर सख्या भावाने कराव्या. यापैकी कुणी नसेल तर शिष्य किंवा सपिंड संबंधातील कुणीही करू शकतो. जर मयत पुरुषास संतती नसेल तर पुतण्या किंवा त्याचा मुलगा करू शकतो, पण दशगात्र क्रिया अवश्य कराव्या. म्हणून असे सांगतो की अनेक भावांपैकी एखाद्याला जरी पुत्र असला तरी ते सर्व त्याच्यामुळे पुत्रवान ठरतात. असे हे असे आहे की ज्याप्रमाणे अनेक सवतींपैकी जरी एक जरी पुत्रवती असली तरी त्या सर्वजणी पुत्रवती गणल्या जातात. जर सर्व भाऊ निपुत्रिक असले तर मयतांचे क्रियाकर्म जिवंत भावाने करावे. भाऊच जर जिवंत नसला तर मग एखाद्या मित्राने पिंडदान करावे, पण पिंडदान विधी जरूर करावा. कुणीही नसेल तर पुरोहितांनी ते करावे.
जे कुणी पुरुष अथवा स्त्री इष्टमित्राची क्रिया करतात ते अनाथ प्रेतसंस्कार केल्यामुळे कोटी यज्ञ केल्याचे फळ मिळवतात. गरुडा, एक महत्त्वाची सूचना अशी आहे की पुत्राने पित्याच्या दशगात्र विधी केलाच पाहिजे. परंतु जर ज्येष्ठ पुत्र निधन पावला तर कितीही प्रेम असले तरी पित्याने त्याच्या अंत्यक्रिया करू नयेत. जरी अनेक पुत्र असले तरीही विधी एकानेच करावेत. दशगात्र सपिंडीकरणासह श्राद्ध वगैरे धरून एकूण सोळा विधी आहेत. जरी सर्वजण वारसा हक्काने धन व स्थावर मालमत्तेत समान हिस्सेदार असले तरी सुद्धा उत्तरक्रिया एकानेच कराव्या. पुढे जर ते विभक्त राहिले तर वर्षश्राद्ध वेगवेगळे करू शकतात. तात्पर्य असे की मृताचा दशगात्र आदी सर्व क्रिया संस्कार ज्येष्ठ मुलाने श्रद्धा भक्तीने करावा. त्या काळात एकच वेळ जेवावे, जमिनीवर निजावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. पुत्राने आईवडिलांच्या उत्तरक्रिया केल्यामुळे जे फळ मिळते ते सात वेळा पृथ्वी प्रदक्षिणा केल्यामुळे मिळणाऱ्या फळाच्या बरोबरीचे असते. दहा दिवसांतील विधीपासून तो वार्षिक श्राद्धापर्यंतच्या सर्व क्रिया केल्या तर गया श्राद्ध केल्याचे फळ मिळते. त्याने दिवसाच्या दुसऱ्या प्रहरी विहिरीवर, तळ्यात, बागेत, नदीत अथवा देवालयाजवळ जाऊन मंत्र न म्हणता स्नान करावे. नंतर एखाद्या वृक्षाखाली दक्षिण दिशेला तोंड करून बसावे. समोर छोटासा ओटा करावा. तो ओटा शेणाने सारवावा. त्यावर केळीचे पान ठेवून त्यावर दर्भाचा एक पुतळा बनवावा. मग पाद्यपूजेसह यथासांग त्याची पूजा करावी. नंतर त्याच्या पुढ्यात दर्भ अंथरावे व त्यावर मृत प्रेताचे नाव व गोत्र उच्चारण पिंड ठेवावा. पिंडासाठी भात अथवा यावाचे पीठ वापरावे. मग वाळा, माक्याचे फूल, अगरबत्ती, निरांजन, विडा व दक्षिणा ठेवावी. मग असे म्हणावे की अमुक नावाच्या प्रेताला या आम्ही दिलेल्या सर्व वस्तू मिळोत. तदनंतर दुधाने आणि पाण्याने तर्पण करावे. अन्न, वस्त्र, पाणी याशिवाय आणखीही ज्या वस्तू मृताच्या नावासोबत प्रेत हा शब्द जोडून दिल्या जातात त्या मृतात्म्याला अमर्याद आनंद देतात. याच कारणामुळे स्मशानातल्या पहिल्या दिवसापासून तो सपिंडीकरण होईपर्यंत मेलेल्या व्यक्तीच्या स्त्री असो अगर पुरुष नावासोबत प्रेत शब्द जोडावा. पहिल्या दिवशी विधिपूर्वक ज्या अन्नाचे पिंड दिले जातील त्याच अन्नाचे पिंड पुढे विधिपूर्वक नऊ दिवसापर्यंत द्यावेत. नवव्या दिवशी सपिंडातील सर्व लोकांनी मेलेल्याला स्वर्ग मिळावा म्हणून तेलाने अभ्यंग स्नान करून स्नान करावे. हे स्नान घराबाहेर नदीवर किंवा तळ्यात करावे. नंतर सोबत दुर्वा व लाह्या घ्याव्यात आणि स्त्रिया पुढे व पुरुष मागे असे मृताच्या घरी जावे. तिथे त्या लाह्या व दुर्वा जमिनीवर ठेवून घरामधील लोकांना सांगावे की तुमच्या कुळाची वाढ दुर्वांसारखी आणि विकास हा लाह्यांप्रमाणे हो. गरुडा, त्यानंतर दहाव्या दिवशी मांसाचे पिंड दिले जावेत. तथापि कलियुगात मांसाचा निषेध आहे म्हणून त्याऐवजी उडदाच्या पिंडाचे पिंड द्यावे. दहाव्या दिवशी डोक्यावरचे केस काढून मुंडन करावे. क्रिया करणाऱ्या पुत्रासहित सर्व बांधवांनी मुंडन करावे. दहा दिवस रोज एक ब्राह्मण जेवू घालावा. नंतर हात जोडून श्रीहरीचे स्मरण करून प्रार्थना करावी. ती अशी की आळशीच्या फुलासारखी अंगकांती असलेल्या आणि पितांबर नेसलेल्या अच्युत अशा भगवान गोविंदाला जे लोक नमस्कार करतात त्यांना कदापि भीती वाटत नाही. हे आदी व अंत नसलेल्या व शंखचक्र आणि गदा हाती घेणाऱ्या अविनाशी कमळाच्या पाकळीसारखे डोळे असणाऱ्या देवा, या प्रेताला मुक्त कर. अशा अर्थाचा मूळ मंत्र श्राद्धाच्या शेवटी रोज म्हणावा. नंतर आंघोळ करावी व घरी जाऊन आधी गाईला खाऊ घालून मगच जेवावे. तर श्रोते हो, दशगात्र विधी वर्णन करणारा हा श्री गरुड पुराणचा अध्याय अकरावा इथे समाप्त झाला आहे. भेटूया लवकरच पुढील अध्यायात.
गोपाल कृष्ण भगवान की जय.